नमस्कार, Legal Remedys By Advocate Vasudeo Patil या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आहे. आज आपण एका नवीन मुद्द्यावर चर्चा करणार आहोत. तसंच नवीन मुद्द्यावर मी तुम्हाला त्याविषयी एक माहिती देणार आहे. आता बरे गाडी विकणाऱ्यांसाठी सर्वोच्च न्यायालयाने दिलेला सगळ्यात मोठा दिलासा. आता काय होते, नवीन गाडी घेत असताना किंवा नवीन गाडी अ, अ, ज्या वेळेला आपण विकायला किंवा को- कोणाकडे देतो विकायला, म्हणजे जर एजंट असतात हे यांच्याकडे देतो आपण, त्यावर त्यावेळी आपण काय की गाडी विकल्यानंतर खरोखर मालक सदरी त्या व्यक्तीचं नाव लागलं आहे का? जर त्या व्यक्तीचं नाव आर टी ओ रेकॉर्डमध्ये जुनंच नाव असेल तर त्याचा आपला भविष्य भरपूर त्रास होऊ शकतो. तर यासाठी मोटर वाहन कायदा दोन तीस प्रमाणे ज्या व्यक्तीचं आर टी ओमध्ये रजिस्ट्रेशनवर नाव असतं तोच हा गाडीचा मूळ मालक पक- धरला जातो, ज- जरी ॲक्सिडेंट कोणामुळे जरी झालेला असला तरी. तर आता यामध्ये काय एक केस लॉ होता चौदाशे सत्तावीस ऑब्लिक दोन हजार अठरा. माननीय सुर सर्वोच्च न्यायालयाने यामध्ये एक निकाल असा दिला होता की ही केस होती नवीन कुमार विरुद्ध विजय अ, कुमार असे या केसचं नाव आहे. ही केस असं होतं की जर अ, ह्या मारुती एट हंड्रेड ही गाडी होती, ही गाडी पाच वेळा विकली गेली होती आणि जो शेवटचा जो परचेसर आहे त्या परचेसरने अपघात आणि त्या अपघातात दोन व्यक्ती मरण मृत पावले. मग आता ही केस ज्या वेळेला सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचली त्यावेळेला असं निदर्शनात आलं की आर टी ओ रेकॉर्डमध्ये कुणाचं नाव आहे तोच मालक आहे. मगाशी मी म्हटलं दोन अ, अ, मोटर व्हेकल का अधिनियम दोन तीस प्रमाणे ज्या व्यक्तीचं नाव मालक सदरी असतो तोच व्यक्ती हा मालक म्हणून गृहीत धरला जातो. तर त्यांना सर्वोच्च न्यायालयाने काय नेमका दिलासा दिला? तर दिलासा नेमका हा असा दिला आहे की आता दोन हजार चोवीसची एक केस आहे, अपील क्रमांक त्याचं अ, दहा एकशे ब्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस हा. तर ही केस होती वैभव जैन विरुद्ध अ, हिंदुस्तान मोटर. आता यामध्ये कसं झालं, वैभव अ, या वैभव मोटर्स जे आहे हे वैभव मोटर्स ही डीलर आहे आणि हिंदुस्तान मोटर्स अ, ही कंपनी आहे, हिंदुस्तान मोटर प्रायव्हेट लिमिटेड. तर लॅन्सर जी गाडी असते ती गाडी ही ॲक्च्युअल ही केस घ ही घटना घडली दोन हजार सातला, सॉरी दोन हजार सातला, बरोबर दोन हजार सातला. तर या गाडीचं ज्या वेळेला वैभव मोटर्सकडे अ, कंपनीने गाडी दिली त्यावेळेला कर्मचारी टेस्ट ड्राईव्ह घेत असताना एक ॲक्सिडेंट झाला. अ, नातेवाईक वगैरे आहेत त्यांनी कंपन्सेशनची मागणी केली. तर त्याने वैभव मोटर्स आणि हिंदुस्तान मोटर्स या दोघांवरही अ, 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 म- नुकसान भरपाई मागितली. परंतु अ, कर्मचारी अ, म- कंपनीच्या कर्मचाऱ्याकडून होतो अपघात, त्यामुळे नुकसान भरपाई देण्याची जबाबदारी ही कर कंपनीचीच असेल असं अ, वैभव मोटरने त्यावर हे केलं. परंतु या सर्व बाजूंचा अभ्यास करून मा अ, सर्व बाबींचा अभ्यास करून न्यायमूर्ती अ, पारडीवाल व न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांनी एक जजमेंट दिले की आर टी ओच्या नियमानुसार मालक सदरी ज्यांचं नाव आहे तोच व्यक्ती मालक म्हणून तर धर ग- म्हणजे गृहीत धरला जाईल, परंतु ज्या व्यक्तीच्या ताब्यात ते वाहन आहे, म्हणजे control of control of or command, तो व्यक्ती देखील त्या मुमेंटपर्यंत मालक.